एक नॅशनल अवॉर्ड, 18 फिल्मफेअर अवॉर्ड, नंदी पुरस्कार, तमिळनाडू राज्य सरकार पुरस्कार, विजय पुरस्कार, SIIMA पुरस्कार, पद्मश्री, पद्मविभूषण ही अवॉर्डची लिस्ट आहे कमल हासन यांची. पण इतकं सगळं असूनही हा माणूस कायमच वादात असतो. तसंच आपलं वेगळंपण जपण्यासाठी हा माणूस कायम चर्चेत दिसतो. पण अफाट अशी प्रतिभा असणाऱ्या या कलाकाराच्या आयुष्यातले किस्सेही तितकेच खतरनाक आहेत. कमल हासन ही नेमकं काय हस्ती आहे आणि ते नेहमी चर्चेत का राहतात ते मी तुम्हाला सांगतो. 3.5 वर्षाचे असताना कमल हासन एका पार्टीला गेले होते. याच पार्टीत प्रसिद्ध प्रोड्युसर आणि डिरेक्टर AVM Chettiar यांनी कमल हासन यांना पाहिलं. हा मुलगा खूप वेगळा आहे असा विचार करून त्यांनी तो कोण आहे, कुठला आहे त्याची सगळी माहिती काढली आणि मग कमल यांना त्याने कलथूर कन्नम्मा या तमिळ पिक्चरमध्ये चान्स दिला. लहानपणी कमल हे चेहरा रंगवून कॅमेऱ्यासमोर उभे राहिले. यासाठी कमल यांना 2000 रुपये मिळाले होते. ही अमाऊंट त्या काळात खूप मोठी होती. 3.5 वर्षाचे असताना त्यांना कॅमेऱ्यासमोर बोलणंही अवघड होतं. पण या पिक्चरमधल्या त्यांच्या ॲक्टिंगमुळे त्यांनी सर्वांचं लक्ष वेधलं आणि त्यांना सर्वोत्कृष्ट बालकलाकार म्हणून नॅशनल अवॉर्ड मिळाला. त्यानंतर कमल हासन यांनी 5 पिक्चरमध्ये बालकलाकार म्हणून काम केलं. पुढे कमल यांना पटकथा लेखनाची आवड निर्माण झाली. कोरिओग्राफी त्यांनी शिकली, पण त्यांना असिस्टंट डिरेक्टर व्हायचं होतं. एकदा ते एका ऑडिशनला गेले. त्या लोकेशनवर गेल्यावर त्यांना कळालं की हा प्रसिद्ध दिग्दर्शक के बालचंदर यांचा पिक्चर आहे. तिथल्या लोकांनी कमल यांना फोटो द्यायला सांगितला. त्यावर ते म्हणाले, मी ॲक्टिंग करायला आलेलो नाहीये, असिस्टंट डिरेक्टरसाठी जागा नाहीये का? त्यावर बालचंदर म्हणाले, तुला रिक्षाने फिल्म स्टुडिओत जायचंय की कारने फिरायचंय? ते म्हणाले, तू किती चांगला ॲक्टर आहेस हे मला माहिती आहे, डिरेक्शन केव्हाही करता येतं. त्यानंतर बालाचंदरने कमलची ओळख यंग ॲक्टर म्हणून करून दिली. पुढे त्यांनी अपूर्व रंगगल बनवला. या पिक्चरमध्ये त्यांनी एका प्रौढ स्त्रीशी प्रेमसंबंध असलेल्या तरुणाची भूमिका केली, जी त्या काळात खूप धाडशी मानली गेली होती. या पिक्चरने त्यांना स्टार बनवलं. अरंगेत्रमपासून सुरू झालेली ही जोडी पुढे 35 पेक्षा जास्त पिक्चरमध्ये कायम राहिली. त्यांचं आयुष्य वेगवेगळ्या कारणांनी चर्चेतही राहिलं. कमल यांना साऊथ आणि हिंदी सिनेमांसाठी 19 वेळा बेस्ट ॲक्टरचा पुरस्कार मिळाला. त्यानंतर त्यांनी स्वतः या पुरस्कारांमधून आपलं नाव मागे घेतलं. त्यांचं म्हणणं होतं की आता माझ्याऐवजी इतर कलाकारांना हे पुरस्कार द्यायला पाहिजे. भारतातले ते एकमेव ॲक्टर आहेत ज्यांचे 7 पिक्चर ऑस्करसाठी पाठवले गेले. स्टंटच्या बाबतीत कमल हासन जॅकी चॅनच्याही पुढे आहेत. बॉडी डबल वापरण्याऐवजी ते त्यांचे स्टंट स्वतः करतात. स्टंट करताना आतापर्यंत त्यांची 34 हाडं मोडली आहेत, तर जॅकी चॅनची 20 हाडं मोडली आहेत. 2000 साली आलेल्या हे राम पिक्चरमध्ये राणी मुखर्जीसोबत त्यांना किसिंग सीन द्यायचा होता. यासाठी त्यांनी सिगरेट सोडली होती. शाहरुख खान कमल हासन यांचा इतका मोठा फॅन आहे की या पिक्चरसाठी त्याने कुठलीही फीस घेतली नाही. दशावतार पिक्चरसाठी त्यांना 8 ते 9 तास मेकअप करावा लागायचा आणि हल्ल्यामुळे तो खराब होऊ नये म्हणून त्यांना फक्त स्ट्रॉने ज्यूस पिता यायचा. बरं, कमल हासन यांचं वेगळं पण राहिलं ते त्यांच्या पिक्चरमुळे सुद्धा. त्यांनी कायमच रिझल्टचा विचार न करता काम केलं. कमल हासन यांनी आपल्या कारकिर्दीत जे वेगवेगळे प्रयोग केले ते पहा. त्यांनी एक पुष्पक नावाचा पिक्चर केला ज्यात डायलॉग्सच नाही आहेत. ऑडिओ आल्यानंतर हा भारतातला पहिलाच मूक सिनेमा आहे. यात फक्त बॅकग्राऊंड म्युझिक होतं.
फिल्म फेस्टिवलमधून जगभरात हा सिनेमा गाजला, कारण भाषाच नसल्याने लोकांना सहज अपील झाला. 1987 मध्ये त्यांनी नायकन केला, ज्यात त्यांनी वेलू नायकर ही भूमिका केली. एका सामान्य माणसापासून गुन्हेगारी विश्वाच्या शिखरापर्यंतचा प्रवास यांनी त्यात दाखवलाय. कमल यांनी ही भूमिका इतक्या ताकदीने साकारली की ही भूमिका आजही भारतीय चित्रपटसृष्टीत सर्वोत्कृष्ट मानली जाते. टाइम मॅगझिनने 100 सर्वोत्कृष्ट सिनेमांच्या यादीत या सिनेमाचं नाव टाकलंय. दशावतारममध्ये तर त्यांनी 10 वेगवेगळे रोल केलेत, ज्यात प्रत्येक कॅरेक्टरचा लूक, शब्दाचे उच्चार पूर्णपणे वेगळे होते. यात अमेरिकन राष्ट्राध्यक्षापासून तर आजीपर्यंतचे सगळे कॅरेक्टर त्यांनी एकट्याने केले. यात प्रोस्थेटिक मेकअप आणि मोठ्या प्रमाणात CGIचा वापर केला गेला होता. हा पिक्चर इतिहास, विज्ञान आणि धर्म यांचा संगम आहे. एकाच पिक्चरमध्ये इतके रोल करून त्यांनी आपलं वेगळंपण सिद्ध केलं. त्यांनी विश्वरूपम सारखा सिनेमा बनवला, जो त्यांनी स्वतः लिहिला आणि दिग्दर्शित केला होता. भरतनाट्यम डान्सर आणि गुप्तहेर असे दोन्ही रोल त्यांनी यात केले होते. हा भारतातला पहिला पिक्चर होता ज्यांनी ऑरा 3D sound वापरले होते. धार्मिक मुद्द्यावरनं हा पिक्चर वादातही सापडला होता. सागर संगमम नावाच्या एका पिक्चरमध्ये त्यांनी एका भरतनाट्यम डान्सरचा रोल केला. त्यासाठी त्यांनी आधी स्वतः भरतनाट्यम डान्स शिकला, ज्यामुळे त्यांचं डेडिकेशन समजलं. इंडियनमध्ये त्यांनी एका वृद्ध स्वातंत्र्य सैनिक आणि त्यांचा मुलगा असे दोन्ही रोल केले. भ्रष्टाचाराविरुद्धच्या लढ्यावर या पिक्चरची थीम होती. याचा सिक्वल मागच्या वर्षी रिलीज झाला होता. अप्पू राजा या पिक्चरमध्ये त्यांनी डबल रोल केला. यातलं त्यांचं एक कॅरेक्टर हे 3 फुटाच्या बुटक्या माणसाचं होतं. यासाठी स्पेशल कॅमेरा लेन्स आणि सेट डिझाईनचा वापर केला गेला, ज्यामुळे त्यांचा बुटकेपणा हा नैसर्गिक वाटून आला. चाची 420 मध्ये तर त्यांनी साकारलेली काकू आजही सगळ्यांच्या लक्षात आहे. आणि आता त्यांचा ठग लाईफ नावाचा पिक्चर आलाय, ज्यात 17व्या वर्षी ते ऍक्शन करताना दिसतात. ही झाली त्यांच्या सिनेमांची गोष्ट, पण त्यांच्या वैयक्तिक आयुष्यातल्या आणि आपल्या पिक्चरच्या वादांमुळेही ते चर्चेत असतात. त्यांनी 2 वेळा लग्न केलं आणि त्यांच्या अनेक रिलेशनशिप्समुळे ते कायम वादात राहिले. त्यांचं पहिलं लग्न वाणी गणपती यांच्यासोबत 1978 मध्ये झालं होतं, पण 88 मध्ये त्यांचा घटस्फोट झाला. त्यानंतर 1988 मध्येच त्यांनी सारिका यांच्यासोबत लग्न केलं, ज्यांच्यापासून त्यांना 2 मुली श्रुती आणि अक्षरा हासन आहेत. 2004 मध्ये त्यांचा दुसरा घटस्फोट झाला. याशिवाय त्यांचं गौतमी ताडीमल्ला यांच्याशी लिव्ह इन रिलेशनशिपही बरंच चर्चेत राहिलं. कमल हासन यांनी दिग्दर्शित केलेला विश्वरूपम हा चित्रपट दहशतवाद आणि गुप्तहेरीच्या जगावर फिरणारा होता. यातले काही सीन्स आणि डायलॉग सेन्सिटिव्ह असल्याच्या कारणाने काही धार्मिक गटांनी त्यांच्यावर आरोप केले होते. त्यामुळे तमिळनाडू आणि बाकी अनेक राज्यांमध्ये हा सिनेमा रिलीज होण्याआधीच बंदी घालण्यात आली होती. 2017 मध्ये कमल हासन यांनी एका मुलाखतीत हिंदू दहशतवादाबद्दल बोलताना नथुराम गोडसे यांचा उल्लेख केला आणि त्यांना पहिला हिंदू दहशतवादी असं म्हटलं. या वक्तव्यामुळे हिंदू संघटना आणि राजकीय पक्षांनी नाराजी व्यक्त केली होती. त्यांच्यावर धार्मिक भावना दुखावल्याचाही आरोप झाला. 2018 मध्ये त्यांनी मक्कल निधी मय्यम या पक्षाची स्थापना केली. त्यानंतर त्यांच्या काही राजकीय वक्तव्यामुळे, विशेषतः तमिळनाडूतल्या राजकीय पक्षांवर आणि भ्रष्टाचारावर केलेल्या टीकेमुळे त्यांना विरोधी पक्षांचा रोष सहन करावा लागला होता. सध्याही त्यांच्या ठग लाईफ या सिनेमामुळे ते वादात आहेत.
ठग लाईफमध्ये त्यांनी आपल्या वयापेक्षा 30 वर्षांनी लहान असलेल्या त्रिशासोबत रोमॅन्टिक सीन दिल्याने त्यांच्यावर सगळीकडून टीका केली जाते. तर आत्ताच त्यांनी तमिळ भाषेतून कन्नड भाषेचा जन्म झालाय असं वक्तव्य केलं होतं. त्यांच्या या विधानाला कर्नाटकात मोठ्या प्रमाणात विरोध झाला. कर्नाटक फिल्म चेंबर ऑफ कॉमर्सने असा इशारा दिलाय की जर कमल हसन यांनी माफी मागितली नाही तर त्यांचा पिक्चर कर्नाटकात रिलीज होऊ दिला जाणार नाही. कर्नाटक उच्च न्यायालयानेही त्यांना त्यांच्या विधानाबद्दल फटकारलंय, पण कमल हासन यांनी माफी मागायला स्पष्ट नकार दिलाय आणि कर्नाटकात ठग लाईफ रिलीज न करण्याचाही निर्णय त्यांनी घेतलाय. असे वाद त्यांच्या आयुष्यात कायम चालू असतात, पण ते आपल्या मतांवर कायमच ठाम राहतात. आजही त्यांचा उत्साह हा तरुणांना लाजवणार आहे. सध्या कमल हासन हे अमेरिकेत एका शैक्षणिक संस्थेत आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा क्रॅश कोर्स करतायत. असा हा ऑलराऊंडर ॲक्टर आज 70 वर्षाचा असूनही आपल्या पिक्चरमधून आपल्या चाहत्यांना खुश करतोय आणि येत्या काळातही ते आपल्या चाहत्यांचं मनोरंजन असंच करत राहणार आणि आपला स्वॅग दाखवत राहणार, यात कुठलीही शंका नाही. ही माहिती तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या लगावबत्ती या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.